नमस्कार, मी पत्रकार विनोद काळे. जालना शहरामध्ये मोकाट कुत्र्यांनी धुमाकूळ घातलेला आहे. गेल्या काही वर्षांमध्ये मोकाट कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे या मोकाट कुत्र्यांनी अनेकांना चावा घेतला आहे, अनेकांवर हल्ले देखील केले. आज सकाळी गांधीनगर परिसरातील एका आठ वर्षाच्या चिमुकलीचा मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर शहरामध्ये प्रचंड असंतोष व्यक्त करण्यात आला. या घटनेनंतर आमदार अर्जुन खोतकर यांनीही घटनास्थळी जाऊन पीडित पीडित कुटुंबाची भेट घेतली आणि मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासंदर्भात आपण कटाक्षाने पावले उचलणार असल्याची यावेळी त्यांनी भूमिका स्पष्ट केली. या संदर्भात आपण महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांच्याशी देखील बातचीत केली आहे. त्यांनी या संदर्भात महापालिकेच्या वतीने ज्या काही उपाययोजना करण्यात आल्या होत्या त्या संदर्भातची माहिती दिली आहे. त्याचबरोबर यापुढे मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी एक निविदा प्रक्रिया देखील राबवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलंय. ते या संदर्भात काय म्हटले आपण या व्हिडिओमध्ये बघूया. सर, जालन्यामध्ये आज सकाळी एका आठ वर्षाच्या मुलीला मोकाट कुत्र्यांनी चावा घेऊन तिचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या अगोदरही जालना शहरामध्ये अशा अनेक घटना घडल्या आहेत. महानगरपालिकेच्या वतीने या संदर्भात आपण काय उपाययोजना केल्यात, या घटनेच्या अनुषंगाने काही कारवाई केली का, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
अ, म्हणजे आज सकाळी ती अ, दुर्दैवी घटना घडली, त्यामध्ये एका लहान अ, मुलीचा मृत्यू झाला. अ, या संदर्भात आपण गेल्या वर्षापासूनच अ, म्हणजे हे जे भटके कुत्रे आहेत त्यांच्या निर्बीजीकरणासंदर्भात कार्यवाही करतो आहे. आपण पाठीमागील बऱ्याच वर्षापासून अशी कोणती कारवाई केली नव्हती. गेल्या वर्षी आपण पंधरा लाखाची तरतूद केली होती. तीनशे चारशे चारशे की पाचशे अ, आपण भटक्या कुत्र्यांवर नसबंदी केली. त्यानंतर काही कारणामुळे त्या कॉन्ट्रॅक्टरांनी काम सोडून दिलं आणि पुढची कारवाई होऊ शकली नाही. अ, त्यानंतर आपण दोन वेळा टेंडर केलं आणि अ, ते टेंडर पहिल्या टेंडरला प्रतिसाद मिळाला नाही. दुसऱ्या टेंडरला आता ते अंतिम टप्प्यात आहे. चार दिवसामध्ये तेही काम होईल. यामध्ये आपण यावर्षी गेल्या वर्षीपेक्षा जास्ती म्हणजे पंचवीस लाखाची तरतूद ठेवलेली आहे. अ, म्हणजे हे करण्यापाठीमागं कारण असं की पाठीमागे काही दिवसामध्ये मीडियामध्ये रिपोर्ट आले, लोकांच्या तक्रारी आल्या की मोठ्या प्रमाणात भटक्या कुत्र्यांची संख्या वाढलेली आहे आणि अ, त्या अनुषंगानं आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर म्हणून असं काहीच नव्हतं. तर या वर्षामध्ये आपण डॉग व्हेकल पण परचेस करतो आहे. हे जे अ, आता आपण पंचवीस लाख अ, त्यांच्या नसबंदीवर खर्च करणार आहोत, तेही करणार आहोत. त्या व्यतिरिक्त हे वाढण्याची जी कारणं आहेत, अ, लोकांचं असं मत आहे की काही ठिकाणाहून लोकांना सोडतात, पण त्याला काय आणखी तसं ठामपणे आमच्या निदर्शनास आलेलं नाही. एक दोन तीन वर्षाचा हा प्रोग्राम राहणार आहे. साधारणपणे यावर्षी अ, दोन हजारापर्यंत आपण अ, कुत्र्यांची नसबंदी करू एवढं आपण बजेट अलोकेट केलेलं आहे. तर आणखी एक दोन वर्षामध्ये अ, हा प्रश्न पूर्णपणे अ, संपेल अशा पद्धतीनं आपण अ, कारवाई करतो. आणि आजच मी उघड्यावर मांस विक्री करणारे, उघड्यावर अन्न टाकणारे, मटणाचे तुकडे टाकणारे, हे जे कुणी असतील अशा स्वरूपाचं ज्या ज्या ठिकाणी दिसून येईल त्यांच्यावर स्ट्रिक्ट कारवाई करण्याच्या सूचना दिल्यात. त्या व्यतिरिक्त हे जे भटके कुत्रे आहेत तर त्यापैकी काही पिसाळलेले किंवा रोगाने ग्रस्त जर असतील तर त्यावर वेगळी कारवाई करण्यासंदर्भात आपल्या कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे. तर त्या संदर्भातही मी स्वच्छता विभागाला सूचना दिल्यात की अशी काही कुत्र्यांची संख्या आढळून येते का, तर त्यासाठी आपल्याला वेगळे म्हणजे त्यांच्या नसबंदी न करता त्यांना वेगळ्या स्वरूपाची आपल्याला ट्रीटमेंट देता येईल. महापालिकेकडून प्रयत्न सुरू आहेत. आपण आत्तापर्यंत यावर फक्त तीन एक लाख रुपये गेले, तीन ते चार लाख रुपये गेल्या वर्षी खर्च केले. महापालिकेनं कोणताही पैसा आत्तापर्यंत खर्च केला नाही. वास्तविक ही संख्या आत्ताच्या स्टेजला खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली दिसते शहरामध्ये आणि खूप मोठ्या प्रमाणात तक्रारी प्राप्त आहेत. आम्ही आत्ता जे बजेट आहे त्यामध्ये काही वाढ करता येते का याविषयी पण पाहतो, कारण टेंडरच्या काही टेक्निकल बाबी आहेत त्या पूर्ण जर होत असतील तर जास्तीचंही आपण निर्बीजीकरण करण्याचा प्रयत्न करतो.
अ, या संदर्भात आपण काही कारवाई केली असं ऐकण्यात येतं आहे, स्वच्छता निरीक्षक असेल किंवा विभाग प्रमुख.
आता आम्ही जेव्हा प्रत्यक्ष मी शवविच्छेदनाच्या ठिकाणी जाऊन पाहणी केली, त्यांच्या वडिलांशी भेटलो आणि काही नागरिकही तिथे भेटले, तर त्यांच्या म्हणण्यानुसार की त्या ठिकाणी घंटागाडी वेळेवर पोहोचत नाही, म्हणजे आठ आठ दिवस घंटागाडी येत नाही आणि तिथल्या ओपन प्लॉटमध्ये मोठ्या प्रमाणात कचरा पडला आणि त्या कचऱ्यावर खाद्य खाण्यासाठी कुत्र्यांची त्या ठिकाणी ये जा सुरू असते. तर खरं तर आपल्याकडे घंटागाड्यांची पुरेशी व्यवस्था आहे, पुरेशी यंत्रणा कार्यरत आहे. प्रत्येक स्वच्छता निरीक्षकाकडे घंटागाड्या, प्रत्येक घरी दररोज घंटागाडी येईल एवढ्या घंटागाड्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. कोणत्याही स्वरूपाची अडचण नाही. असं असतानाही जर आठ दिवस घंटागाडी येत नसेल तर त्या स्वच्छता निरीक्षकाची जबाबदारी आहे की त्यांनी ती घंटागाडी त्या ठिकाणी रेग्युलरली गेली पाहिजे. तर या संदर्भात आम्ही त्या भागात काम करणारे स्वच्छता निरीक्षक जे आहेत त्यांचं निलंबन केलेलं आहे. सहाय्यक आयुक्त आणि विभाग प्रमुख यांना कारणे दाखवा नोटिसा दिलेल्या आहेत आणि अशी घटना घडणार नाही. किमान महापालिकेनं स्वच्छतेच्या संदर्भात जी कारवाई करायची आहे ती कारवाई पुरेपूर केली पाहिजे. कोणत्याही ठिकाणी महा शहरामध्ये कचरा साठला आहे आणि त्यावर भटकी कुत्री जगतायत किंवा जनावरं जगतायत असं वातावरण आढळून येणार नाही, याबाबत आम्ही पुढील दिवसामध्ये शंभर टक्के काळजी घेऊ.
अ, मागच्या कालावधीमध्ये म्हणजे नगरपालिका असताना या संदर्भात आपण कुठला तरी कॉन्ट्रॅक्ट दिला होता कुठल्या कंत्राटदाराला, तो सोडून गेला असं कळतं आहे.
त्याने अर्धवट काम केलं. त्याचं जे काम झालं त्याचं आपण बिल दिलं, पण त्यानंतर तो आपल्याकडे आला नाही. वारंवार नोटिसा दिल्या, आपण त्याला ब्लॅकलिस्टची प्रोसिजर केली आणि त्यानंतर आपण नवीन टेंडर केलं. गेल्या वेळी चारशे पाचशे काहीतरी संख्या आहे, नेमकं सांगता येणार नाही मला, पण ते तीन चार लाखाच्या आसपास काहीतरी चार पाच लाखाच्या आसपास खर्च झालेला आहे.
साधारणतः मोकाट कुत्र्यांची संख्या किती असेल शहरामध्ये?
त्याचा अंदाज किंवा त्याचं काय आपल्याकडे म्हणजे गणना नाही, पशुगणना आपल्याकडे. आणि याबाबत ॲक्च्युली स्ट्रे कॅट डॉग संदर्भात आकडा नाही, पण साधारणपणे पाच सहा हजाराच्या आसपास तरी कमीत कमी असावेत असा एक माझा व्यक्तिगत अंदाज आहे. कधी कदाचित जास्ती असतील, कमी असतील.
निर्बीजीकरणाच्या व्यतिरिक्त इतर कुठली कारवाई किंवा प्रक्रिया असेल या संदर्भात?
नाही, आपल्याकडे डॉग व्हेकल आल्यानंतर आपण त्याला पिरियॉडिकली त्याच्यावर वर्षभर आपल्याला कारवाई करता येते, पण आपल्याकडे डॉग व्हेकल्स नाही आहेत. त्याच्यासाठी स्वतंत्र एक वैद्यकीय अधिकाऱ्याची, पशुवैद्यकीय अधिकाऱ्याची आवश्यकता आहे. ही सर्व पदं आपण महापालिकेची स्थापना झाल्यानंतर आपण शासनाकडे प्रपोज केले आणि ती तो आकृतीबंध अद्याप मंजूर नाही, त्यामुळं आपल्याला ते पदं म्हणजे नियमित भरता येत नाही किंवा ठेकेदार पद्धतीने ते कॉन्ट्रॅक्च्युअल पद्धतीने घेता येत नाही.